गुरु माऊलींप्रती कृतज्ञ भाव व्यक्त करण्यासाठी सुंदर असं गीत आहे, भेटला विठ्ठल. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरु माझ गणगोत गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटल. भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल. भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल. गुरु एक तुची माझा विधाता अचल. गुरु एक तुची माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल. संगतीन ओलांडला अवघड घाट. संगतीन ओलांडला अवघड घाट. चुकलो जिथ मी तिथ दाविली तू वाट. चुकलो जिथ मी तिथ दाविली तू वाट. तुझ्यामुळे उमगला लागलो मीच मला थेट. सुख दुःख एकमेका वाटल वाटल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. सोबतीन तुझ्या आलं जगण्याच भान, सोबतीन तुझ्या आलं जगण्याच भान. अचूक पडल माझ्या आयुष्याच दान, अचूक पडल माझ्या आयुष्याच दान. तेजोमय रूप तुझ जवा मी पाहिलं, तेजोमय रूप तुझ जवा मी पाहिलं. मिळाली उभारी बळ हत्तीचं लाभल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. तुझ्यामुळं माय बापा उघडल डोळ, तुझ्यामुळं माय बापा उघडल डोळ. विरुनिया गेल भाव मनातल भोळ, विरुनिया गेल भाव मनातल भोळ. रूप तुझ डोळ्यामंदी साठल साठल, रूप तुझ डोळ्यामंदी साठल साठल. पुन्हा पुन्हा भेटीसाठी मन आतुरल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. तुझ्यामुळं माय बापा उघडल डोळ, विरुनिया गेल भाव मनातल भोळ. रूप तुझ डोळ्यामंदी साठल साठल, पुन्हा पुन्हा भेटीसाठी मन आतुरल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
गुरु एक तूची माझा विधाता अचल. गुरुविना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु माऊली की जय.